पाचवा दिवस आहे जादूची धनसंपत्ती. कृतज्ञता म्हणजे श्रीमंती आणि कुरकुर म्हणजे गरिबी. म्हणजे तुम्ही कृतज्ञ असाल प्रत्येक गोष्टीबद्दल तर तुम्ही श्रीमंत आहात, आणि जर तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल कुरकुर करत असाल तर त्या गोष्टीबद्दल तुम्ही गरीब होत जाता, म्हणजे ती गोष्ट तुमच्या आयुष्यातनं निघूनही जाते. तुमच्या जीवनात जर फारसा पैसा नसेल तर समजून घ्या त्याबद्दल चिंता, मत्सर, हेवा, निराशा, संशय, भीती अशा भावना तुमच्या मनामध्ये आहेत. तुम्हाला आणखी जर असं असेल तर तुम्हाला आणखी पैसा हा कधीच मिळणार नाही. तर तुमच्याकडे जेवढा पैसा आहे त्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता नसल्यामुळे या तुमच्या भावना निर्माण होतात. पण पैशाबद्दल तक्रारी करणं, वादविवाद करणं, कोणत्याही गोष्टीच्या किमतीबाबत चिकित्सक असणं किंवा दुसऱ्याच्या मनात पैशाबद्दल वाईट मत निर्माण करणं यापैकी कोणतीही भावना पैशाबाबत कृतज्ञता व्यक्त करणारी नाही. त्यामुळे तुम्हाला मिळणाऱ्या पैशात कधीच सुधारणा होणं शक्य नाही आणि त्याउलट परिस्थिती बिघडतच जाईल. तर तुम्हाला इथं पैशाबद्दलची जी काही निगेटिव्हिटी आहे ती सर्व आज काढून टाकायची. चिंता, त्याच्याबद्दल ताणतणाव, भीती जे काही आहे त्याच्याबद्दल ते सर्व काढून टाकायचं आहे. आणि ते कशाने होऊ शकतं, त्यासाठी जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त कराल तेव्हाच हे होऊ शकतं. तर आज पैशाबद्दलचा हा लेसन खूप इम्पॉर्टंट आहे. सध्याची तुमची परिस्थिती कशीही असो, जो पैसा तुमच्याकडे आहे त्याबद्दल तो अपुरा असल्याचा विचार मनात येणं हे कृतज्ञतेचं लक्षण आहे. म्हणजे तुमच्याजवळ तितका पैसा नाही असा जर तुम्ही विचार करत असाल तर त्याबद्दल तुम्ही कृतज्ञ नाही, आणि कृतज्ञ नसाल तर त्या पैशामध्ये कधीच वाढ होणार नाही. कृतज्ञता जिथं असेल तिथं ती वस्तू टिकते आणि त्याच्यामध्ये वाढ होते. जर तुम्ही पैशाबद्दल कृतज्ञ नसाल तर ती वस्तू तो पैसा तुमच्याकडे टिकणार पण नाही आणि त्याच्यामध्ये वाढही होणार नाही. तर त्याऐवजी जो काही पैसा तुमच्याकडे आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगा आणि त्यामुळे तुमच्याजवळ असलेल्या पैशात जादूमय वाढ होईल, आपोआप वाढ होईल. त्याच्यासाठी वेगळं हे करायची गरज नाही. तर ज्याला ज्याला पैशाबद्दल कृतज्ञता आहे त्याला आणखी दिले जाईल आणि त्याच्याकडे तिच्याकडे विपुलताही भरपूर येईल. पण ज्याच्याकडे पैशाबद्दल कृतज्ञता नाही तर तिच्याकडे किंवा त्याच्याकडे जे आहे तेही काढून घेतलं जाईल. जे याच्यासाठी मी तुम्हाला एकच उदाहरण देते की एखादं गिफ्ट जर तुम्ही दिलं कोणाला आणि तो जर आनंदी झाला तर तुम्ही परत अजून एखादं काहीतरी द्याल ना त्याला. पण तो जर नाराज झाला की नाही ना, मला हे गरज नव्हती, कशाला दिलं तू, काही द्यायची गरज नव्हती, मी काय असलं वापरत नाही, असं जर तो म्हटला तर तुमची इच्छा होईल का द्यायचं? म्हणजे जे तुमच्याकडं आहे, जे तुम्हाला देवाने दिलेलं आहे, युनिव्हर्स दिलेलं आहे, आईवडिलांनी दिलेलं आहे, त्या गोष्टींबद्दल तुम्ही कृतज्ञ नाही, आनंदी नाही, त्याबद्दल तुम्हाला प्रेम नाही, आपुलकी नाही, तर ती गोष्टमध्ये तुम्हाला टिकून राहील का? त्या गोष्टीमध्ये वाढ होईल का? नाही होणार. तर जे काही थोडाफार पैसा आहे तुमच्याकडे त्याच पैशाबद्दल आज thank you म्हणायचे आपण. कमीत कमी मी आज 2 वेळचं खाऊ शकते, मला लागेल तेवढा कपडा माझ्याजवळ आहे, त्याबद्दल thank you. हे जेव्हा तुम्ही म्हणायला सुरुवात कराल तर आपोआप इथं जी निगेटिव्हिटी आहे पैशाबद्दलची ती पूर्ण निघून जाईल. कारण आपण काय करतो, आपल्या लहानपणापासून सांगण्यात आलेलं असतं, पैसा काही झाडावर येतो का, पैशाचं काही झाड आहे का आपल्याजवळ, तू हे मागते ते मागते, आम्ही कुठून आणणार पैसा. म्हणजे हे पण जे बोलतो आपण तेही पैशाची निगेटिव्हिटीच आहे. पण त्याबद्दल जर आपण म्हटलं की ठीक आहे, जो काही आहे त्याच्यामध्ये आपलं इतकं इतकं तरी भागतंय ना, त्याबद्दल thank you. आपण इतकं इतकं तरी घेऊ शकतोय ना, त्याबद्दल thank you. कारण तेही दुसऱ्यांना मिळत नाही, काही काही लोकांना तेही मिळत नाही, आपल्याला आज ते मिळतंय, त्याच्याबद्दल thank you. तुमच्याकडे थोडेसे पैसे असताना त्याबद्दल कृतज्ञता वाटणं हे खरोखरच आव्हानात्मक आहे. पण तुम्ही कृतज्ञ राहिल्याशिवाय काहीच बदलणार नाही. तुम्ही जर कृतज्ञ नसाल तर काहीच बदलणार नाही. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्हाला ही गोष्ट करण्याची प्रेरणा मिळेल आणि ती तुम्हाला करायची आहे. पैसा हा विषय बऱ्याच जणांना, विशेषतः ज्यांच्याकडे तो पुरेसा नाही, त्यांना जरा अवघड वाटू शकतो. म्हणून ज्याच्या पैशाबाबत कृती करताना 2 पायऱ्या पार कराव्या लागतील. जादूच्या पैशाबाबतचे आचरण करायचं आहे, त्याबाबत तुम्ही दिवसाच्या सुरुवातीलाच सकाळी सगळं वाचणं महत्त्वाचं आहे, कारण त्यानंतर दिवसभर तुमच्या पैशाबाबतची कृती तुम्हाला करायची आहे. ठीक आहे, म्हणजे आपण एकदा घरातनं बाहेर पडलो की आपल्या हातात पैसा येतो, आपल्याला कुणाला तरी पैसा द्यावा लागतो, तर तिथं आपल्याला निगेटिव्हिटी येऊ शकते. तर लेखिकेला हे म्हणायचं आहे, पैशाबद्दलची जी काही भावना आहे, जेव्हा तुम्ही बाहेर पडता किंवा बाहेर झाला तर त्याच्या आधीच तुम्हाला ते कृतज्ञता व्यक्त करायची.
शांत बसा. लहानपणीचा तुमच्याकडे थोडा किंवा जास्त पैसा होता तो काळ आठवा. तुमच्यासाठी जेव्हा खर्च केले गेले ती प्रत्येक गोष्ट आठवा, ती प्रत्येक आठवण जागे करा आणि त्या प्रत्येक प्रसंगाबाबत अगदी मनापासून आणि हृदयापासून आभारी म्हणा. तर इथलं जे पुढचं आहे ते ॲज अ मेडिटेशन करायचं आहे. सगळ्यांनी डोळे बंद करायचे, इमॅजिनेशन करायचं आहे, तुम्ही तुमच्या लहानपणी जायचं आहे आणि त्याच्यानंतर मी जे काही वाचते आहे ते तुम्ही सगळं फील करायचं आहे आणि त्या पैशाबद्दल तुम्ही आज thank you म्हणायचं आहे. मी आता डोळे उघडू शकते कारण मला वाचायचं आहे, पण तुम्ही सगळ्यांनी डोळे बंद करायचे. ॲज अ मेडिटेशन हे आपल्याला आत्ता करायचं आहे. तर सगळ्यांनी डोळे बंद करा आणि मी जे वाचते ते तुमच्या आयुष्यामध्ये जे झालेलं आहे ते सगळ्या आठवणी तुम्ही जागा करायच्या आता. आणि त्यावेळेस तुमच्या वडिलांनी जे काही दिलं तुम्हाला, पैसा दिला किंवा मामा मामीने दिला असेल, आईने दिला असेल, ज्यांनी कोणी दिला असेल त्याबद्दल तर thank you म्हणायचंच. पण आज आपला पैसा हा विषय आहे, त्यामुळं आज आपण पैशाबद्दल thank you म्हणणार आहोत. चला तर मग सगळ्यांनी डोळे बंद करायचे आहेत. तर इमॅजिनेशन करायचं आहे, लहानपणीची आठवणीकडे जायचं आहे, लहानपणी जायचं आहे. तुम्हाला नेहमी जेवायला मिळायचं का? हो, मला जेवायला मिळायचं. त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी. तुम्ही घरात राहायचात का? हो, आमचं घर होतं जे बाबांनी पैशाने घेतलं होतं. त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. मला अनेक वर्ष शिक्षण मिळालं. हो, मिळालं. बाबांनी मला जे काही शिक्षणासाठी लागत होतं त्या प्रत्येक गोष्टी मला त्या पैशाने खरेदी करून दिल्या. त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी. नंतर तुम्ही प्रत्येक दिवशी शाळेत जायचात का? तुमच्याकडे शाळेची पुस्तकं, जेवणाचा डबा, शाळेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी असायच्या का? हो, असायच्या. मी शाळेत जायची, पुस्तकं असायची माझ्याकडं, डबा असायचा, दप्तर असायचं, सर्व गोष्टी असायच्या, पेन्सिल, वही. त्या वस्तू ज्या पैशानी खरेदी केल्या त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी. शाळेला सुट्टी लागली की लहानपणी सुट्टीत मामाच्या गावाला जायचा का? पिकनिकला जायचा का? हो, जायचं. त्यासाठी जो पैसा लागत होता त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी.
लहानपणी तुमच्या वाढदिवसाला मिळालेल्या कोणत्या भेटीमुळे तुम्ही अगदी हुरळून आणि थरारून गेला होतात? जेव्हा तुम्हाला एखादं घड्याळ मिळालं असेल, सायकल मिळाली असेल किंवा एखादा तुम्ही क्लास लावला असेल तर पियानो मिळाला असेल किंवा पेटी मिळाली असेल, जे काही मिळालं असेल तुम्हाला ते आठवायचं आहे आणि ती वस्तू ज्या पैशाने घेतली त्या पैशाबद्दल मी आभार मानते, आभारी आहे, आभारी आहे. तुमच्याकडे सायकल, खेळणी, पाळीव प्राणी होते का? हो, होते. माझ्याकडं खेळणी होती, सायकल होती. ती ज्या पैशाने घेतली त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी. जसजसे तुम्ही वाढू लागता तसतशा तुमच्या कपड्यांचा आकारही झपाट्याने बदलू लागतो. त्यानुसार तुम्हाला कपडे मिळायचे का? हो, मला कपडे मिळायचे. प्रत्येक वेळेस नवीन ड्रेस मिळायचा, प्रत्येक वाढदिवसाला नवीन ड्रेस मिळायचा, प्रत्येक सणाला नवीन ड्रेस मिळायचा. तो ज्या पैशाने खरेदी केला गेला होता त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी. तुम्ही चित्रपट पाहायला, खेळ खेळायला, संगीत, वाद्य शिकायला जायचात का? किंवा एखादा छंद तुम्ही जोपासला होतात का? हो, आम्ही पिक्चर पाहायला जायचो, खेळायला जायचो आणि क्लासही लावले होते. ह्या सर्व गोष्टी ज्या पैशानी केल्या गेल्या त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी. तुम्हाला बरं वाटत नसेल तेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाऊन औषधे घ्यायचात का? हो, जेव्हा मला बरं नसायचं तेव्हा मी आईवडील मला डॉक्टरांकडे घेऊन जायचे आणि त्या डॉक्टरांची फी वडील द्यायचे. त्या पैशाबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी.